आधी जय आदिवासी. माझं नाव दीपाली साबळे ढांडे. माझ्या कवितेचं नाव आहे प्रश्न आदिवासींचा. माझ्या कवितेचं नाव आहे प्रश्न आदिवासींचा. हक्क आमचा जंगलावरचा ह्या सरकारनं काढला. हक्क आमच्या जंगलावरचा या सरकारनं काढला. प्रश्न आमच्या जगण्याचा, हो प्रश्न आमच्या जगण्याचा, सांगा कोणत्या पेपरात मांडला. राजा आम्ही जंगलाचे, त्याचीच आम्हाला दिली सजा. राजे आम्ही जंगलाचे, त्याचीच आम्हाला दिली सजा. बांधून झापड डोळ्यांवर मंत्री आमचे पैशाने केले वजा. गाव हुसकावून बाजूला, गाव हुसकावून बाजूला, बांध धरणाचा आणि रस्ता मरणाचा बांधला. गाव हुसकावून बाजूला, बांध धरणाचा आणि रस्ता मरणाचा बांधला. प्रश्न आमच्या अश्रूंचा, सांगा कोणत्या पेपरात मांडला. झाडं झुडपं होते आमचे साथी, सरकारमुळे झाले तेही वैरी. झाडं झुडपं होते आमचे साथी, सरकारमुळे झाले तेही वैरी. थकले शरीर झाले लाही लाही, चालू किती खोल खोल दिसे तरी. झाडं झुडपं होते आमचे साथी, सरकारमुळे झाले तेही वैरी. थकले शरीर झाले लाही लाही, चालू किती खोल खोल दिसे तरी. रोजी रोटी हिसकावून साऱ्यांची, रोजी रोटी हिसकावून साऱ्यांची, घास हा तोंडी मारला. रोजी रोटी हिसकावून साऱ्यांची, घास हा तोंडी मारला. प्रश्न आमच्या मरणाचा, सांगा कोणत्या पेपरात मांडला. सारथी जंगलाचे का असेना, वाहते बाजूची नदी ही संथ. सारथी जंगलाचे का असेना, वाहते बाजूची नदी ही संत. तग धरून बसलेला हा शिकारी, घाताची आता त्या हरणीला खंत. सारथी जंगलाचे का असेना, वाहते बाजूची नदी ही संत. तग धरून बसलेला हा शिकारी, घाताची आता त्या हरणीला खंत. मुखवटे चढवून चांगुलपणाचे, मुखवटे चढवून चांगुलपणाचे, सावजावरच यांनी हात घातला. मुखवटे चढवून चांगुलपणाचे, सावजावरच यांनी हात घातला. प्रश्न आमच्या अस्तित्वाचा, सांगा कोणत्या पेपरात मांडला. जल जंगल जमिनीचे रक्षक, पण वेगळा आम्हाला कायदा. जल जंगल जमिनीचे रक्षक, पण वेगळा आम्हाला कायदा. या ढोंगी सरकारचा समजेना, काय असेल ह्या जमिनीतून फायदा. जल जंगल जमिनीचे रक्षक, पण वेगळा आम्हाला कायदा. या ढोंगी सरकारचा समजेना, काय असेल ह्या जमिनीतून फायदा. गुलाम करून आदिम जनतेला, गुलाम करून आदिम जनतेला, वनवासी करण्याचा नवा खेळ खेळला. गुलाम करून आदिम जनतेला, वनवासी करण्याचा नवा खेळ खेळला. प्रश्न आमच्या आदिवाशांचा, हो प्रश्न आमच्या आदिवाशांचा, सांगा कोणत्या पेपरात मांडला. प्रश्न आमच्या आदिवाशांचा, सांगा कोणत्या पेपरात मांडला.